देश और, देश और अपने देशवासियों के प्रति देश देश निष्ठा रखूंगा उनकी, उनकी भलाई और समृद्धि में ही मेरा सुख निहित है जय हिंद एक साथ संविधान के लिए तैयार होंगे तैयार हो एक साथ संविधान शुरू करेंगे शुरू कर हम ही भारत लोग भारत एक समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना त्यांचे स्वातंत्र्य दर्जाची व समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता कलपुवा निर्धार करून